नमस्कार, मी पांडुरंग पंढरपूरकर. लपवाछपवीमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा विषय आहे संदेशपत्र ते प्रचारपत्र, एका अधःपतनाचा प्रवास. देशातल्या एका नामांकित वृत्तसंस्थेच्या गुलामीची ही आरंभकथा आहे. या कथेपासनं देशाच्या वृत्तसृष्टीचं अधःपतन सुरू झालं. tilak, मौलाना, गांधी आणि आंबेडकरांची पत्र प्रथम संदेशपत्रच होती. त्यांच्या पश्चात त्यांची जागा वर्तमानपत्रांनी घेतली. ही पत्र राष्ट्रीय आणि प्रादेशिक स्तरावर एकत्र जमलेल्या बातम्या लोकांपर्यंत पोहोचवू लागली. मात्र त्याही काळात ती सर्व तऱ्हेच्या बातम्या आपापल्या मालकांच्या आणि पक्षांच्या निष्ठांना जपूनच देत होती. सगळ्या पक्षांना आणि नेत्यांना त्यात जागा नेहमीच मिळताना दिसत नव्हती. आताची वर्तमानपत्र तर निव्वळ बाजारू आणि गल्लाभरू झाली आहेत. त्याचवेळी त्यांचे गळे सरकारनं आवळल्यानं त्यांना अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा विसर पडलाय. त्यांचं गल्लाभरूपण क्षीण, एकपक्षीय किंवा एकनेतृत्वावरती बनलंय. त्यातल्या बहुतेकांत मोदींना स्थान आहे. त्यांच्या पक्षातल्या काहींना थोड्या जागा आहेत, मात्र त्या पक्षातल्या मोदींच्या लोभाला नसलेल्या इतरांना आणि विरोधी पक्षांना अजिबात जागा नाही. देशात येऊ घातलेल्या एकपक्षीय हुकुमशाहीचं हे पदचिन्ह आहे. त्या दिवशी त्या वृत्तसंस्थेत काम करणाऱ्या जागतिक कीर्तीच्या नामवंत संपादकांची बैठक तिच्या मालकांनी बोलवली होती. या मालकानं तेव्हा जेमतेम पंचवीशी ओलांडली होती. सारे वयस्क, प्रौढ आणि अनुभवी संपादक बैठकीला जमून त्याची वाट पाहत होते. तो आला तेव्हा त्याच्या तोंडात सिगरेटचं थोटूक होतं. बैठकीच्या दाराशीच ते विझवून तो आत आला. उशिरा येण्याबद्दल जराही खेद किंवा खंत व्यक्त न करता तो त्या नामांकितांकडं, नोकरवर्गाकडं बघावं तसं पाहून म्हणाला, मी तुम्हाला आज वृत्तपत्राविषयी काही महत्त्वाच्या गोष्टी सांगायला एकत्र बोलवलंय. वृत्तपत्र ही जाहिरातींसाठी छापायची असतात. आपण त्यात बातम्या, स्तंभ आणि लेख देतो ते केवळ जाहिरातींना प्रतिष्ठा मिळावी म्हणून. यापुढं बातमीसाठी किंवा लेखासाठी जाहिरात थांबवली जाणार नाही. ती पैसे देते आणि बातमी खर्च आणत असते.
यापुढं तो एवढंच म्हणाला, मला हेच तुम्हाला सांगायचं होतं, जाहिराती जातील असं यापुढं तुम्ही काही एक लिहू नये. तसं केलं तर संचालकांना तुमच्यावर कारवाई करणं भाग पडेल. एवढं सांगून तो बाहेर पडला आणि जागतिक कीर्तीचे आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचे प्रवक्ते असलेले ते ज्येष्ठ संपादक खाली माना घालून त्या बैठकीतनं बाहेर पडले. तेव्हापासनं देशातली वर्तमानपत्रं संपादकांची न राहता मालकांची झाली. या मालकांचे उद्योग होते, हॉटेलं होती आणि इतरही व्यवसाय होते. ते सुस्थितीत ठेवायचे तर त्यांना पैशासोबतच सरकारचं आणि देशभरच्या उद्योगपतींचं सहाय्य हवं होतं. परिणामी मालक सत्ताधार्जिणे झाले आणि संपादक मालकधार्जिणे बनले. बातमीदारांनी जाहिराती आणाव्या आणि प्रसंगी त्यासाठी बातम्या दडवाव्यात किंवा लिहाव्यात असं त्यांना सांगितलं गेलं. सगळी वर्तमानपत्रं मग गळ्यापर्यंत जाहिराती छापू लागली. सांस्कृतिक किंवा तसेच कार्यक्रम करून त्यात मंत्र्यांचं स्वागत करू लागली. त्या कार्यक्रमांसाठीही स्पॉन्सर्स शोधून त्यांच्याकडनं पैसा आणण्याची जबाबदारी संपादक आणि वार्ताहरांवर आली. साध्या दौडीची स्पर्धा आयोजित करून ती भाग घेणाऱ्या हजारो मुलामुलींना शंभर रुपयांचे गंजीफ्राक त्यावर आपला शिक्का उमटवून हजार हजार रुपयात विकू लागली. या मुलांचीही लूट व्हायची. सहभागासाठी त्यांना पैसे द्यावे लागायचे. जाहिराती मिळवणं, सरकारी ठेके आणि व्यवसाय मिळवणं आणि ते मालकांना देणं हे वृत्तपत्रांचं काम झालं. ग्राहकांची फसवणूक करायला मग ही वृत्तपत्र चित्रपटसृष्टीतल्या गमती, काही चावट स्तंभ तर कधी नटनट्यांची अर्धनग्न चित्र छापू लागली. परिणामी सरकार प्रसन्न, मालक खुश आणि वाचकांच्या आंबट शौकाचीही पूर्ती. वाचकांचा वर्ग मग त्या पत्रातल्या लिखाणाचं खरेखोटेपणही दुर्लक्षित करू लागला. जाणकारांनी त्याचं वाचन बंद केलं, पण मालकांच्या पैशावर या थोड्या लोकांच्या नाराजीचा परिणाम झाला नाही. त्या बिचाऱ्यांना मालकांचे पैसे वाढवण्याचं तंत्र नेमकं कधी समजलंही नाही. नाही म्हणायला आता मोदींच्या पक्षानं ईडी, इन्कम टॅक्स आणि तुरुंग यांची भीती दाखवून बारा हजार कोटींचा निवडणूक धंदा मिळवला. ते वाचून ज्या जाणकारांना काही समजलं ते हताश होते. जिथून धंदा तिथंच चंदा हा सगळ्या उद्योगपतींचा व्यवसाय मंत्र त्यांना आणि बाजारू वाचकांना वृत्तपत्रांच्या मालकांपर्यंत त्यांचा नाईलाज पोहोचवू शकणारही नव्हता.
एकेकाळी वर्तमानपत्र आणि माध्यमं संपादकांच्या नावानं ओळखली जात. आता ती मालकांच्या नावावर गेली आहेत. खप आहे पण परिणाम नाही. माहिती मिळवावी, करमणूक व्हावी आणि वेळ जावा एवढाच मग वाचकांना या माध्यमांचा उपयोग राहिला. aagarkar, tilak, मौलाना, गांधी आणि आंबेडकरांची पत्र लहान असत. ती फारशी खपतही नसत. पण त्यात प्रकाशित होणारा प्रत्येक शब्द मंत्राचं सामर्थ्य घेऊन येत असे. मंत्रांना वाचक लागत नाहीत, त्यांना खपही नको असतो. मंत्र श्रद्धावानांएवढेच ज्ञानवंतांच्याही मनाचा ठाव घेतात. त्यांच्या जाहिराती कराव्या लागत नाहीत, ती त्यांची गरजही नसते. तेव्हा वृत्तपत्र हे व्रत होतं, तो धंदा नव्हता. टिळकांना त्यांचं घर कितीदा लिलावात निघालेलं पाहावं लागलं. आगरकरांची आर्थिक स्थिती कशी होती आणि आंबेडकरांचं पत्र तरी किती जण घेत होते. मात्र त्यांची पत्र जवळ असणं हाच समाजाच्या श्रीमंतीचा भाग होता. आजची पत्र साऱ्यांच्या लेखी रद्दीत जमा होणारी आहेत. मौलाना आझादांचे अल हिलाल हे वृत्तपत्र वाचून भारावलेला एक तरुण पेशावरवरनं त्यांना भेटायला कलकत्त्याकडं निघाला. वाटेत दिल्लीत असतानाच त्याला मौलानांना लाहोर तुरुंगात डांबलं असल्याचं कळालं. तेव्हा दिल्लीहून लाहोरला गेला आणि तुरुंगात जाऊन मौलानांसमोर लीन झाला. त्या तरुणाचं नाव होतं खान अब्दुल गफार खान. हाच तरुण पुढं बादशाह खान आणि सरहद्द गांधी म्हणून साऱ्या जगाला परिचित झाला. संदेशपत्रांचा प्रभाव एवढा आणि किती दूरवर पोहोचवणारा असतो याचं हे विलक्षण नम्र करणारं उदाहरण आहे. स्वातंत्र्यासाठी तीस तुरुंगात राहण्याची प्रेरणा याच संदेशांनी त्या तरुणाला दिली. उलट आज आपण कोणता agralekh लिहिला हे त्या संपादकाला दुसऱ्या दिवशीही न आठवण्याचं आजचं गल्लाभरू पत्रकारण आहे. संदेशकार आणि पगारदार याच्यातलं हे अंतर आहे. ती तशी जुनी पत्र आता कधी यायची नाहीत. परिणामी आताची विचारशून्य पत्र वाचणं हेच आपलं प्राक्तन राहणार आहे. यात कधीतरी बदल होईल आणि त्यासाठी देशातली अघोषित आणीबाणी मागं जाईल. लोकशाही स्वातंत्र्याचा तिरंगा पुन्हा आकाशात झेप घेईल आणि देश, नागरिक खऱ्या अर्थानं मुक्त होतील. यासाठी आता प्रयत्न आणि प्रार्थना करणं गरजेचं आहे. ती आपण सच्च्या मनानं आणि खऱ्या दिलानं करूया एवढंच. कळावे आपला पांडुरंग.
तुम्हाला हे विवेचन कसं वाटलं ते मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.